नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सध्या आषाढ महिना सुरू असून सूर्य ज्यावेळी कर्क राशीत प्रवेश करतो त्यावेळी हिंदू पंचांगातील आषाढ हा महिना सुरू होतो. आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेच्या दरम्यान पूर्वाषाढ आणि उत्तराषाढ येते आणि म्हणूनच याला आषाढ असं नाव पडल्याचं म्हटलं जातं. आषाढ महिन्यात अनेक सणवार येतात, उपवास केले जातात आणि म्हणूनच हा महिना खास मानला जातो. जसे की कांदे नवमी, आषाढी एकादशी, वासुदेव द्वादशी, गुरुपौर्णिमा, मौन पंचमी, कामिका एकादशी, दिव्यांची आवस असे सण येत असून या दरम्यान विधीपूर्वक पूजा, व्रत पाठ केल्यास देवी देवता प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देखील देतात. या आषाढ महिन्यात अनेक उपाय, सेवा, तोटके देखील केले जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा उपाय म्हणजेच आपल्याला या आषाढ महिन्यात मी तुम्हाला एक फूल सांगणार आहे, तर ते फूल तुमच्या घरी घेऊन यायचं आहे आणि या फुलाचा एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आता हे कोणतं फूल आणायचं आहे आणि कशा प्रकारे याचा उपाय करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती सांगते. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. तर आषाढ महिना संपेपर्यंत कधीही आपल्याला हे फूल घरी घेऊन यायचं आहे. तर हे फूल आहे गोकर्णीचं. वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल हे सुख समृद्धीचं, नशिबाचं प्रतीक मानलं जातं आणि गोकर्णीच्या फुलांचा उपयोग भगवान भोलेनाथ, भगवान श्रीहरी विष्णू, शनिदेव, माता लक्ष्मी आणि दुर्गादेवीच्या पूजेमध्ये केला जातो. या गोकर्णीच्या फुलांचे अनेक फायदे आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगण्यात आले आहेत. घरामध्ये गोकर्णी लावल्यानं घरामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णी घरात लावल्यामुळं माता लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. हिंदू धर्म ग्रंथानुसार गोकर्णीच्या फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता या नावाने देखील ओळखलं जातं आणि गोकर्णी ही धनाची देवी माता लक्ष्मीशी संबंधित आहे. त्यामुळं गोकर्णी घरात लावल्यानं आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही अत्यंत शुभ आणि पूजनीय असल्यामुळं तिच्या प्रभावामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती टिकून राहते. भगवान श्री हरिविष्णूंची कृपा प्राप्त होते. माता लक्ष्मी गोकर्णीसोबत राहत असल्यामुळं कुटुंबावर कोणतंही विघ्न संकट येत नाही. त्याचबरोबर कुंडलीत शनिदेवाची स्थिती जर वाईट असेल तरी देखील गोकर्ण अत्यंत फायदेशीर मानलं जातं. गोकर्णीच्या फुलामुळे शनिदेवांचा कोप देखील शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन देखील स्थिर राहतं. यामुळं घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते. घरामध्ये कोणतंही विघ्न संकट येत नाही. सर्व कामं व्यवस्थित सुरळीत होतात. तर आपल्याला हे जो उपाय करायचा आहे तर तो उपाय करण्यासाठी आपल्याला या आषाढ महिन्यात कधीही हे गोकर्णीचं फूल घरी घेऊन यायचं आहे. गोकर्णीचं फूल घेत असताना कुठेही ते फाटलेलं, खराब झालेलं किंवा किडलेलं नसावं. त्याचबरोबर फूल घरी घेऊन आल्यानंतर देवघरासमोर एका तामणामध्ये हे फूल ठेवायचं आहे. त्यानंतर या फुलाला अभिषेक करायचा आहे. सर्वप्रथम पाण्याने, पंचामृताने किंवा दुधाने तुम्ही हा अभिषेक करू शकता.
त्यानंतर थोडंसं कुंकू ओलं करून घ्यायचं आहे आणि या फुलाचा जो शेंडा म्हणजेच पुढचा जो भाग आहे तर त्या ठिकाणी थोडंसं ओलं कुंकू करून लावायचं आहे. थोड्याशा अखंड अक्षता ठेवायच्या आहेत. त्यानंतर हे फूल आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. आता हा उपाय घरातील कुटुंबातील कोणताही व्यक्ती करू शकतो, कारण हा उपाय आपल्या कुटुंबाच्या भरभराटीसाठी, सुखसमृद्धीसाठी आणि आपल्या कुटुंबावरील सर्व संकट, विघ्न, बाधा, अडचणी दूर करण्यासाठी आहे. तर उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. आता तुम्ही 2 फुलं घेऊ शकता, 3 फुलं घेऊ शकता. तुम्हाला मी ज्या ज्या ठिकाणी सांगणार आहे तर त्या त्या ठिकाणी हे फूल ठेवायचं आहे. त्यामुळं तुम्ही तशा प्रकारे ही गोकर्णीची फुलं घरी घेऊन यायचं आहे. तर सर्वप्रथम उजव्या हातामध्ये हे गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे. त्यानंतर आपली इष्टदेवता, कुलदेवता जी कोणती असेल तर त्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. भगवान श्रीहरी विष्णू, भगवान भोलेनाथ, माता लक्ष्मी यांचं नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी, आपल्या कुटुंबामध्ये कितीही कितीही मोठं विघ्न असेल, संकट असेल, बाधा असेल, अडचण असेल तर ती दूर करण्यासाठी आपल्याला कुलदेवतेला प्रार्थना करायची आहे. आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे, इष्टदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. आणि त्यानंतर हे जे फूल आहे तर ते आपल्याला एका प्लेटमध्ये अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत आणि अखंड अक्षदांच्या वर हे फूल ठेवायचं आहे. त्यानंतर या फुलाची ज्याप्रमाणे आपण माता लक्ष्मीची विधिवत पूजा करतो तर त्याप्रमाणे या फुलाची देखील विधिवत पूजा सेवा करायची आहे. ह्या फुलासोबतच आपल्याला 1 रुपयाचं नाणं, 2 अखंड लवंगा आणि 1 सुपारी ठेवायची आहे. आणि यांची विधिवत पूजा सेवा झाल्यानंतर हे फूल दिवसभर आपल्याला त्याच ठिकाणी ठेवायचं आहे. आता जरी तुम्ही 2 फुलं घेतली असतील, 3 फुलं घेतली असेल तर त्याप्रमाणे तुम्हाला 2 अखंड लवंगा, 1 सुपारी, 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच तुम्ही ज्या दिवशी हे फूल देवघरात ठेवलेलं आहे त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा एकदा आपल्याला विधिवत या फुलाची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. आपल्याला पुन्हा एकदा आपल्या कुलदेवतेचं, भगवान श्री हरिविष्णूंचं, माता लक्ष्मीचं, भगवान शिवांचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर एक पिवळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. वस्त्र घेताना नवीनच वस्त्र असावं किंवा जर नवीन नसेल तरी देखील कुठेही फाटलेलं किंवा खराब झालेलं वस्त्र नसावं, असं वस्त्र घ्यायचं आहे. आणि त्यावरती 11 अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत. त्या कुंकवामध्ये लाल करून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला या 2 अखंड लवंगा, 1 सुपारी, 1 रुपयाचं नाणं आणि हे जे आपण घेतलेलं गोकर्णीचं फूल आहे तर ते ठेवायचं आहे. तुम्ही जितकी फुलं घेतलेली आहे तर तितक्या तुम्हाला अशा प्रकारे पोटल्या करायच्या आहेत. एक पोटली तुम्हाला देवघरामध्ये स्थापन करायची आहे. एक पोटली तुमच्या ज्या ठिकाणी घरातील पैसा अडका ठेवता तर त्या ठिकाणी तुमच्या तिजोरीमध्ये किंवा ठेवायची आहे. एक पोटली तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये देखील ठेवू शकता. त्याचबरोबर एक पोटली आपला घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे जिथून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, आपल्या घरामध्ये विघ्न संकट या ठिकाणाहून येत असतात आणि ती विघ्न दूर व्हावी आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करावे यासाठी तुम्हाला या ठिकाणी मुख्य प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला आतल्या साईडला तुम्हाला ही एक पोटली बांधायची आहे. त्याचबरोबर तुमचा जर व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी देखील तुम्ही एका गल्ल्यामध्ये किंवा तिजोरीमध्ये किंवा तुमचं जे ऑफिस असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही ही पोटली अशा प्रकारे ठेवू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा आषाढ महिना संपेपर्यंत कधीही करायची आहे. अगदी साधी सोपी सेवा आहे, परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे हा. आणि गोकर्णीमध्ये माता लक्ष्मी निवास करत असते आणि त्यामुळे तुम्ही जर अशा प्रकारे हे जे गोकर्णीचं फूल, त्याचबरोबर 1 रुपयाचं नाणं, अखंड लवंगा या जर वस्तू जर ठेवल्या तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर नेहमी राहणार आहे. फक्त आपण कोणताही उपाय करताना मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा, तरच आपण केलेल्या या सेवेचं, उपायाचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर उपाय करण्यासाठी ज्यावेळेला आपण काही वस्तू घेत असतो तर त्या अखंडच वस्तू घ्यायला हव्यात, कारण माता लक्ष्मीला अखंड वस्तू अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळं उपाय करताना देखील अखंड वस्तू घ्याव्यात, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं, उपायाचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होईल. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर आपण गोकर्णीचा हा जर वेल लावत असाल तर वास्तुशास्त्रानुसारच हा गोकर्णीचा वेल घरामध्ये लावावा. उत्तर ईशान्य दिशेला हा गोकर्णीचा वेल घरामध्ये लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला देखील तुम्ही हा गोकर्णीचा वेल लावू शकता. त्याचबरोबर गोकर्णीचा वेल आपल्या अंगणामध्ये लावत असताना किंवा घरामध्ये लावत असताना गुरुवारी किंवा शुक्रवारी तुम्हाला हा गोकर्णीचा वेल लावायचा आहे किंवा कोणत्याही शुभ मुहूर्तावर तुम्ही हा गोकर्णीचा वेल आपल्या अंगणामध्ये, घरामध्ये लावू शकता. अत्यंत शुभ मानलं जातं. या घरामध्ये गोकर्णीचा वेल लावल्यामुळं माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये नेहमी वास्तव्य करते. त्याचबरोबर भगवान कुबेर आपल्यावर प्रसन्न राहतात. आपल्या कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत होते. भगवान भोलेनाथांची कृपा आपल्यावरती, भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा राहते. आपल्या इष्टदेवतेची, कुलदेवतेची कृपा आपल्या कुटुंबावर राहते आणि त्यांच्या कृपेने आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर कोणतंही विघ्न, संकट, बाधा येत नाही. जरी तुम्हाला आषाढ महिन्यात हा उपाय करणं जरी शक्य होत नसेल काही कारणास्तव, तरी देखील तुम्ही पुढचा महिना जो येत आहे म्हणजे श्रावण महिना, तर संपूर्ण श्रावण महिना हा देखील अत्यंत शुभ मानला जातो आणि भगवान भोलेनाथांना हा महिना समर्पित असल्यामुळं तुम्ही जरी आषाढ महिन्यात शक्य झालं नाही तरी देखील तुम्ही श्रावण महिन्यात हा उपाय करू शकता. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.